काम दमदार, किशोरभाऊ पुन्हा आमदार. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या आमदारपदी सलग दुसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल माननीय किशोरभाऊ दराडे यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक योगेश नारायणराव गंडाळ, नगरसूल, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण SK9वर पाहत आहोत. येवल्यातील एका तरुणाला ताब्यात घेत अर्धनग्न करून एका खोलीत नेऊन पट्ट्यानं जबर मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस अधीक्षक यांना सोशल मीडियावर टॅग देखील करण्यात आलाय. या व्हिडिओची सत्यता तपासली असता येवला शहरातील हा व्हिडिओ असून मारहाण झालेल्या पीडित व्यक्तीचं नाव प्रसाद खैरनार आहे. या मारहाणी प्रकरणी येवला शहर पोलीस ठाण्यात 363 कलमान्वये गुन्हा दाखल असून पोलीस मारहाण करणाऱ्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान या घटनेप्रकरणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेने मारहाण करणाऱ्या संशयितांवर तातडीनं कारवाई करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
17/6ला जी घटना घडलेली आहे, प्रसाद खैरनारला जी मारहाण झालेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. समाजानं ग्रामस्तरावरून प्रत्येक गावागावातून यामध्ये तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे आणि अशा पद्धतीनं संविधानाला पूरक जे काम व्हायला पाहिजे होतं त्याच्या विरोधात काम गेलेलं आहे. म्हणजे हे लोक संविधानाला सुद्धा जुमानीत नाही असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी, खैरनार कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी संपूर्ण मातंग समाज बांधव एकत्रित झालेला आहे. विविध संघटनाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण या प्रकरणाला न्याय देण्याच्या दिशेनं एकत्रित येऊ, रस्त्यावर येऊ, वेळप्रसंगी आंदोलनं उपोषणं करू. सरकारने या गोष्टीकडं जास्तीत जास्त लक्ष द्यावं. सरकारने आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, कारण हा प्रकार खूप मोठा आहे, हा संविधानाच्या विरोधात गेलेला प्रकार आहे. आणि म्हणून आमची अशी विनंती आहे की जे मारेकरी आहेत त्यांनी अतिशय बेडरपणे, निडरपणे हे कृत्य केलेलं आहे आणि म्हणून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी आमची तमाम मातंग समाजाच्या बांधवांच्या वतीनं मागणी आहे.
या संबंधामध्ये फिर्यादी ज्या वेळेला पोलीस स्टेशनला आला त्यावेळेला त्याच्या म्हणण्यानुसार फिर्याद लिहून घेण्यात आलेली आहे. प्रचलित कायद्यानुसार आरोपितांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण 6 आरोपी आहेत. गुन्हा दाखल झाल्यानंतर ताबडतोब पोलीस निरीक्षक पुजारी आणि त्यांची पथकं वेगवेगळ्या दिशेला रवाना झालेली आहेत. त्यानंतर आरोपीचा शोध त्यांनी घेतलेला आहे. आम्हाला विश्वास आहे यामध्ये आरोपितांना अटक करण्यात येईल. अटक करण्यानंतर प्रचलित कायद्यानुसार जी जी कारवाई अपेक्षित आहे ती संपूर्ण कारवाई याच्यामध्ये करण्यात येईल. कोणालाही कुठलीही गय करण्यात येणार नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.